मद्यसेवन करून बेधुंद झालेल्या कल्याणमधील वडवली गावातील तीन जणांनी गावातील एका मासळी विक्रेत्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. मद्यसेवन करून बेधुंद झालेल्या कल्याणमधील वडवली गावातील तीन जणांनी गावातील एका मासळी विक्रेत्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्यानंतर मासळी विक्रेत्याला तीन जणांनी पकडून त्याला शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून मासळी विक्रेत्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न मंगळवारी रात्री वडवली गावात घडला आहे. रुपेश अशोक सल्फे वय वर्ष तीस असे गंभीर जखमी मासळी विक्रेत्याचे नाव आहे. त्याच्यावर कल्याणमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रवी उर्फ भुऱ्या बाळाराम पाटील, गणेश मारुती पाटील, विकी पाटील अशी आरोपींची नावे आहेत. ते सर्व वडवली गावात तक्रारदार रुपेश सल्फे यांच्या शेजारी राहतात. रुपेश यांनी या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. पोलिसांनी सांगितले, तिन्ही आरोपी मंगळवारी दुपारी वडवली गावात रवी पाटील याच्या ओट्यावर दारू पिण्यासाठी बसले होते. दारू पिऊन ते बेधुंद झाले होते. रवीच्या घराशेजारी रुपेश सल्फे यांचे घर आहे. रुपेश सल्फे मासे विक्री करून घरी परतले होते. ते घरातून बाहेर आले त्यावेळी रवी पाटील याने रुपेशला पाहून अर्वाच्य भाषेत घाणेरड्या शिव्या देणे सुरू केले. आपण तुम्हाला काहीही केले नाही, तुम्ही मला का शिव्या देता, असे रुपेशने रवीला विचारले. त्यावेळी आरोपी विकी गणेश यांनी रुपेशला बेदम मारहाण सुरू केली. रुपेशने घरातून धारदार शस्त्र आणून ते रुपेशच्या पोटात खुपसून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. रुपेशला त्याच्या कुटुंबियांनी तिन्ही आरोपींच्या तावडीतून सोडवले. त्याला तातडीने पालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी नेले. तेथे प्रथमोपचार करून रुपेशला कल्याणमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुपेशला मारहाण केल्यानंतर तिन्ही आरोपी धारदार शस्त्र घेऊन रुपेशच्या घरासमोर आले आणि रुपेशला वाचवण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याला जीवे ठार मारले जाईल असा इशारा वडवलीतील इतर ग्रामस्थांना दिला. या दहशतीने गावातील इतर रहिवाशांनी घराचे दरवाजे बंद करून घरातून बाहेर पडणे टाळले. या तिन्ही आरोपींच्या दहशतीने वडवली गावात भीतीचे वातावरण आहे. गेल्या वर्षभरात वडवली गावात जीवघेण्या हल्ल्यांचे दोन ते तीन प्रकार घडले आहेत.
मच्छी विकून आल्यानंतर माझा मुलगा आणि मी मच्छी विकून आली आणि मी राहिली घरात. दूध बीत गरम केलं आणि आंघोलीला गेली. त्याच्यात बाजूला तो तीन गुंडे बसले होते पियाला दारू. माझ्या मुलाला घरातून बोलून नेला त्यांनी आणि मारहाण केली आधी. त्याच्यानंतर हे दुसऱ्याने दरवाजा बंद केला आणि तो हातेर आणायला गेला. त्याने हातेर आणला आणि गण्याने धरला त्याला आणि बुऱ्याने चाकू मारला आणि मला पण ढकलून दिली त्यांनी. तर मी चार पायऱ्या म्हणून खाली पडली. मला इकडं मुका मार लागला आहे, हाताला लागला आहे, डोक्याला लागला आहे, अजून माझा डोफा फुटला आहे. आम्ही गरीब माणसं, आम्ही काय करणार? हा हातावर कमवणार, पानावर खाणार.
या गुंड्यांचं पण कशावरून यांनी माझ्या मुलाला मारला, कारण काय?
आता तुमची मांग काय?
तर मग काय मला क मला यां सरकारने यांना अटक करावा, यांना सजा द्यायला पाहिजे न मला भरपाई दे देणार यांना. मी गरीब बाई कुठून भरणार? माझ्याकडे पैसा येणार कुठं? मी दहा दहा पाच रुपयाची मच्छी आणणार, ती विकणार, तेव्हा मी तांदूळ घेणार किलोभर, आटा घेणार किलोभर, तेव्हा माझा पो पोराबाला सगळी खातील. माझ्या गरीब बाईकडे पैसा कसला? मी काय करणार?
ब्युरो रिपोर्ट कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.